वळूयात पुढच्या आणखीन एका महत्त्वाच्या बातमीकडे. आरोपी Akshay Shindeच्या वडिलांच्या याचिकेवर सुनावणी होतीये. मुंबई हायकोर्टात थोड्याच वेळात सुनावणी सुरू होणार आहे. पुरावे नष्ट करण्यासाठी मुलाची हत्या केली असा आरोप अक्षयच्या वडिलांनी केलेला आहे आणि या संबंधात त्यांनी एक याचिकाच न्यायालयामध्ये केलेली आहे. मुंबई हायकोर्टात थोड्याच वेळात सुनावणीला सुरुवात होईल. कामकाज जे आहे ते सुरू झालेलं आहे आणि आरोपी Akshay Shindeच्या वडिलांनी केलेल्या याचिकेवरती तात्काळ सुनावणी होणार आहे. आजच्या आज ही सुनावणी घेतली जाणार आहे, कारण प्रकरण ताजं आहे आणि या संदर्भात अतिशय गंभीर स्वरूपाचे आरोप हे एकीकडे विरोधकांनी सुद्धा केले होते, तर Akshay Shindeच्या आई-वडिलांनी सुद्धा काही आरोप हे गंभीर स्वरूपाचे केलेले आहेत. अनेक पुरावे नष्ट करायचे होते आणि त्यासाठीच ही हत्याच केलेली आहे, हा एन्काउंटर नाही असं म्हणणं आहे Akshay Shindeच्या वडिलांचं. बदलापूर लहान मुलींच्या अत्याचार प्रकरणातला आरोपी म्हणून Akshay Shinde याला अटक झालेली होती आणि त्यानंतर त्याच्या दुसऱ्या पत्नीनं दिलेल्या तक्रारीच्या अनुषंगानं चौकशी केली जात होती. या दरम्यानच पोलीस व्हॅनमध्ये त्याचा एन्काउंटर झाला. पोलिसांकडनं बंदूक हिसकावून घेण्याचा प्रयत्न त्यानं केला आणि स्वसंरक्षणार्थ पोलिसांनी त्याच्यावर बंदूक झाडली, त्यात त्याचा मृत्यू झाला असं खरं तर सांगण्यात आलेलं आहे. गृहमंत्र्यांनी त्या संदर्भातली स्पष्टोक्ती दिली आणि त्यानंतर हा घातपातच आहे, हा हत्येचाच प्रकार आहे असा आरोप थेट वडिलांनी केलेला आहे Akshay Shindeच्या. तर पुरावे नष्ट करण्यासाठीच ही हत्या करण्यात आलेली आहे असं म्हणणं आहे आरोपी Akshay Shindeच्या वडिलांचं आणि त्यांनी या संदर्भात याचिका सुद्धा दाखल केलेली आहे आणि या याचिकेची दखल घेत मुंबई हायकोर्टात तात्काळ सुनावणी होणार आहे. आपल्याला कल्पना आहेच, महिनोन महिने वर्षानुवर्ष अनेक केसेस चालतात, मात्र ही केस ताजी असल्यामुळे आणि गंभीर स्वरूपाचे आरोप असल्यामुळे तातडीनं सुनावणी आज होणार आहे. अधिक माहिती घेऊयात, भाग्यश्री आपल्याला माहिती देते. भाग्यश्री, काय अधिक माहिती?
हा, नक्कीच प्रज्ञा, आपण जर बघितलं तर Akshay Shinde याचा मृत्यूचं जे गूढ आहे ते वाढत असलेलं पाहायला मिळत आहे. अनेक विरोधकांनी देखील याच्यावर टीका केलेली पाहायला मिळाली. त्यामुळे आपण जर बघितलं तर काल अक्षयचा मृतदेह जो आहे तो शवविच्छेदन करून आला, मात्र त्याच्या आई वडिलांनी तो रात्री उशिरापर्यंत ताब्यात घेतलेला नव्हता आणि आता त्याच्या वडिलांनी कालच हायकोर्टात देखील धाव घेतली होती, उच्च न्यायालयात धाव घेतली होती आणि हा जो मृत्यू आहे या हा मृत्यू चुकीचा आहे अशा पद्धतीचं त्यांनी पिटिशन दाखल केलेली होती. या पिटिशनमध्ये आपण जर बघितलं तर आज जो आहे तो न्याय होणार आहे आणि आज ह्याचं सुनावणी जी आहे ती सुरू होणार आहे. रेवती डेरे, न्यायमूर्ती ज्या रेवती डेरे आहेत त्यांच्या कोर्टामध्ये ही सुनावणी सुरू होणार आहे आणि पहिले पटलावर घेतली होती केस, पहिलीच केस होती, मात्र काही सरकारी वकिलांनी काही वेळ मागितल्याने आता ही जी सुनावणी आहे ही अकरा वाजून पंधरा मिनिटांनी सुरू होईल. अवघे दोन ते तीन मिनिटं राहिलेले आहेत प्रज्ञा, आणि लवकरच कळेल की नेमकं काय आहे, जज काय सांगतात आणि न्यायमूर्ती काय आदेश देतात.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या माहितीसाठी भाग्यश्री.